बदली सफाई कामगार दिलीप अंकुशे यांचे बदली कामगारांना कायम सेवेत करा मागणीसाठी आमरण उपोषण. याबाबत वृत्त असे की धुळे येथील मनपा येथे दिलीप भास्कर अंकुशे हे बदली सफाई कामगार म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते काम करीत असून सर्व बदली कामगार कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्यावे यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठ यांचे न्यायालयात 992 रिट याचिका क्रमांक 11271 दाखल करण्यात आली होती. त्यात उच्च न्यायालयाने आदेश देखील पारित करून धुळे महानगरपालिकेला सदर बदली सफाई कर्मचाऱ्यांना प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यास निर्देशित केले होते. त्यानुसार 4/3/2024 रोजी सर्व बदली कामगारांनी कायम सेवेत सामावून घेण्यासाठी माननीय आयुक्त धुळे मनपा यांना माननीय उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठ यांच्या न्यायालयात 992 रिट याचिका क्रमांक 11271 राजू शिवा अंकुशे व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर मधील माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई होण्याकरिता त्यानुसार मनपाने धुळे मनपा आस्था 1399 दिनांक 21/3/2023 रोजीच्या माननीय अप्पर सचिव नगर विकास विभाग नवी 25 मंत्रालय मुंबई 32 नुसार शासनास बदली कामगारांच्या कायम सेवेच्या मंजुरीसाठी प्रस्ताव सादर केला होता. मात्र मनपाकडून या पत्राला प्रस्ताव शासनास सादर सदर हा प्रस्ताव सादर करून देखील महानगरपालिकेकडून त्याचा पाठपुरावा न झाल्याने शासनाकडून सदर प्रस्तावावर कुठलीही कारवाई झालेली नाही. नाईलाजास्तव सदर बदली कामगारांना कायम सेवेत सामावून घेण्यासाठी मनपाकडून दावा क्रमांक 21/3/2013 शासनास सादर करण्यास आलेल्या प्रस्ताव मंजुरी मिळण्यासाठी व योग्य कारवाईसाठी पुन्हा उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे रिट दाखल करण्यात आली, ज्यात रिट क्रमांक 5994/2014 दाखल करावी लागली होती. त्यात उच्च न्यायालयाने आदेश पारित करून शासनाला सदर प्रस्तावावर कारवाई करण्याचे निर्देशित केले होते. तर या संदर्भात बदली कामगारांनी अनेक वेळा कायम सेवेत समाविष्ट करण्यासाठी विनंती केली, कोर्टात गेले. महानगरपालिकेकडून या प्रस्तावाच्या मंजुरीसाठी पाठपुरावा न झाल्यामुळे शासनाकडून सदर कायम सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या प्रस्तावावर कारवाई होऊन शासनाकडून मंजुरी मिळाली नाही. त्यामुळे सर्व बदली कामगारांच्या परिस्थितीवर लक्ष देऊन सदर बदली कामगारांना कायम सेवेत करून घ्यावे या प्रमुख मागणीसाठी बदली कामगार दिलीप अंकुशे यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. तर आज दिनांक 26/8/2024 पासून सदर क्युमाइन क्लब या ठिकाणी दिलीप अंकुशे यांनी या आमरण उपोषणास सुरुवात केली असून याबाबत लवकरात लवकर मनपा प्रशासनाने शासनाने याबाबत दखल घ्यावी, अन्यथा आमरण उपोषण चालूच राहील व होणाऱ्या परिणामास सर्व बदली सफाई कामगारांच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असे यावेळेस बदली सफाई कामगार दिलीप अंकुशे यांनी आमरण उपोषणातून सांगितले.
बोला दादा.
दिलीप, माझं नाव दिलीप भास्कर अंकुशे. मी धुळे महानगरपालिकेत बदली सफाई कामगार म्हणून 23 वर्षापासून काम करत आहे. आम्हाला महानगरपालिकेने गेल्या 5-7 वर्षापासून नुसतं आश्वासन देत आहे का तुमचा विषय तुम्हाला कायम करण्यात येईल. आमच्याकडं हायकोर्टाचे 2 निकाल लागून माझ्या बाजूनी, तरी पण महानगरपालिका आम्हाला कायम सेवेत सामावत नाही. आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम केले, 11 ग्रामीण खेड्याच्या कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आले, परंतु बदली कामगारांना कायम करण्यातच येत नाही.
किती कर्मचारी?
140 बदली सफाई कामगार गेल्या 40 वर्षापासून बदली कामगार काम करत आहे. मला 20 वर्ष झाले.
पण मग
उपोषणाला मी एकटा बसलो, मला कोणी सपोर्ट करत नाही. त्यांना बोललो, ते म्हणतात घरी बसून कोणाला काय भेटन आपल्याला ते हे, म्हणून मी रस्त्यावर मरण्यासाठी उतरलोय.
काय तुमची?
माझी मागणी हे मला कायम सेवेत सामावून घेण्यात यावं. आयुक्त साहेब अजून कोणी आलं नाही माझ्यापर्यंत, आले तर सांगेल मी पत्रकारांना.